मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. शिवसेना उपमहानगर प्रमुख श्री निवृत्ती अण्णा इंगोले यांचे अभिष्टचिंतन, शुभेच्छांचा वर्षाव. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिक उपमहानगर प्रमुख आणि सुप्रसिद्ध लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स श्री निवृत्ती अण्णा इंगोले यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. निवृत्ती अण्णा इंगोले यांना शिवसेना जिल्हा प्रमुख श्री सुधाकर बडगुजर, ज्येष्ठ नेते वसंतभाऊ गीते, खासदार राजाभाऊ वाजे, महानगर प्रमुख विलासअण्णा शिंदे, माजी नगरसेवक मधुकरराव जाधव, युवा नेते विक्रमाण्णा नागरे आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. अभिष्टचिंतन प्रसंगी राजकीय पक्षाचे पदाधिकारी, मित्र, हितचिंतक उपस्थित होते. श्री निवृत्ती अण्णा इंगोले यांना देवा जाधव, नरेश सोनवणे, डॉक्टर वृषाली सोनवणे, अशोक पारखे, लखन कुमावत, शिवजन्मोत्सव समितीचे सचिनाबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, गौरव जाधव, संतोष कांबळे, सचिन थोरमिसे, दीपक वाकचौरे, राकेश सोनार, हर्षल आहेर, संकेत घाटे, अशफाक शेख, लोकेश इंगोले व असंख्य हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.